नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागलमधील मतदार यादीतील गंभीर त्रुटीस जबाबदार बीएलओसह मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यावर कारवाई करा, राजे समरजितसिंह घाटगे यांची मागणी. कागल शहरातील मतदार यादीतील घोटाळ्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांची घेतली भेट. कागल नगर परिषदेची सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. या यादीमध्ये अनेक चुका निदर्शनास आलेल्या आहेत. यामध्ये 342 मतदारांची नावे गायब होणं, 822 नावे दुबार, 458 मयत मतदार नावे वगळली नाहीत, एकाच घरात अनेक नावे, काही बूथवर वाढ झालेल्या मतदारांची नोंद, प्रभाग क्रमांक 11 व 9 मध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात उमेदवार दिलेले नाहीत, अशा अनेक गंभीर त्रुटी आहेत. प्रशासन पातळीवर शासनाने नियुक्त केलेले बीएलओ यांची सदरची यादी बिनचूक करण्याची जबाबदारी आहे. मात्र त्यांच्याकडून ही प्रक्रिया गांभीर्याने करण्यात आलेली नाही. काही बीएलओ यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, मात्र कामचुकार बीएलओंच्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या कामचुकार बीएलओसह मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई करावी व नगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी सदोष मतदार यादी तात्काळ दुरुस्त करून नवीन मतदार यादी प्रसिद्ध करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे नेते व शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे कागल शहरातील कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाचा भेटून निवेदनाद्वारे केली. याविषयी न्याय न मिळाल्यास न्यायालयात दाद मागणार असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्रभाग क्रमांक 11 बाबत ते म्हणाले, हा प्रभाग 3 उमेदवारांचा आहे. त्या प्रभागाचे मतदार 2388 इतके आहेत. तर प्रभाग क्रमांक 9 हा 2 उमेदवारांचा आहे आणि त्या प्रभागाची मतदारसंख्या 3792 इतकी आहे. मग प्रभागाच्या लोकसंख्येत इतकी तफावत कशी? की तसेच प्रभाग क्रमांक 2च्यामुळं प्रारूप मतदार यादीमध्ये पान क्रमांक 124 मध्ये अनुक्रमांक 2495, 2498, 2500 आणि 2503 या 4 क्रमांकावरून एकाच व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये आहे. मतदार व्यक्ती एकच असून त्याचं मतदार ओळखपत्र मात्र वेगवेगळं आहेत. प्रभागानुसार प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीमध्ये असलेल्या चुका निवडणुकीपूर्वी तात्काळ दुरुस्त करून नवीन मतदार यादी प्रसिद्ध करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी शाहूचे संचालक रमेश माळी, सतीश पाटील, गोकुळचे माजी संचालक अजितसिंह घाटगे, राजे बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब हुचे, माजी उपनगराध्यक्ष संजय कदम, आनंदा पसारे, आप्पासाहेब भोसले, नंदकुमार माळकर, राजे बँकेचे संचालक रणजित पाटील, सुशांत कालेकर, विवेक कुलकर्णी, राजेंद्र जाधव, अभिजित कांबळे, आसिफ मकानदार, पप्पू कुंभार आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे यांनी याबाबत संबंधितांना याबाबतीत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन सूचनानुसार आदेश देऊ असं सांगितलं. याबाबत अधिक माहिती देताना राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले, प्रभागानुसार प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीत प्रभाग क्रमांक 10 मधील 342 मतदारांची नावे गायब दिसतात. ती नावे इतर कोणत्याही प्रभागात दिसून येत नाहीत. याबाबत मुख्याधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. ती जर केली नसती तर राज्यघटनेने या नागरिकांना लोकशाहीमध्ये दिलेल्या मताचा पवित्र अधिकारापासून हे नागरिक वंचित राहिले असते. शहरामध्ये एकूण 28,413 इतके मतदार आहेत. यामध्ये 1 ते 11 या प्रभागातील मतदार यादीत एकूण 822 नावे दुबार आढळून आलेली आहेत. तसेच सर्व प्रभागामध्ये एकूण 458 इतक्या मयत मतदारांची नावे वगळण्यात आलेली नाहीत. तसेच प्रभाग क्रमांक 9 मध्ये घर नंबर 171 या एकाच घरात तब्बल 36 मतदार नोंद असल्याचं दिसतं. या घरात BLO यांनी इतकी नावे कशी नोंद केली याचं आश्चर्य वाटतं व हा प्रभाग मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा लाडका प्रभाग आहे का असा उपरोक्त प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. गैबी दर्ग्यात काढणी बांधण्याचा विधी. पुष्प नक्षत्रांच्या योगावर येथील गहिनीनाथ गैबीपीर दर्ग्यात सकाळी 10 वाजता काढणी बांधण्याचा धार्मिक कार्यक्रम विधिवत संपन्न झाला. उरुसाच्या धार्मिक पारंपरिक कार्यक्रमात या विधीला विशेष महत्त्व असतं. ही काढणी बांधल्यानंतर उरूस संपेपर्यंत दर्ग्यात नारळ फोडला जात नाही. मानकरी आहेत त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. उरूस काळात विविध कार्यक्रम होणार आहेत. येथील गावचावडीतील ढोल ताशाच्या गजरात मानाच्या पारंपरिक ऐतिहासिक पितळी तबकात काढणी विधिवत ठेवण्यात आली. ही काढणी मानकरी मंडळी व लव्याजमासह गैबी दर्ग्यात आणण्यात आली. काढणी ठेवण्यात आलेल्या तबकावर हजरत गैबीपीर संस्थान 1810 असा नामोल्लेख आहे. त्या तबकासोबत त्या काळाचे आणखी एक चांदीचं तबक ठेवण्यात येतं. उरूस काळात मानाचे 5 गलेप घालताना व अन्य पवित्र विधीच्या वेळी त्या तबकाचा वापर करण्यात येतो. कांडणी मुजावर मंडळीकडून विधिवत पूजा करून गहिनीनाथ गैबीपीर देवासमोर असणाऱ्या 2 खांबावर मानकऱ्यांच्या हस्ते बांधण्यात आली. यावेळी नगारा वादन करण्यात आलं. यापूर्वी विजयादशमीच्या दर्ग्यात नवे पांढरे निशाण चढवण्यात आलं होतं. यावेळी हजरत गहिनीनाथ गैबीपीर दर्गा ट्रस्टच्या मुजावर मंडळीसह उरूस कमिटीचे पदाधिकारी रणजित पाटील, रमेश माळी, अशोक जकाते, PB Ghatge, Rajendra Salunke, Shivaji Malkar, Ramesh Ghatge, Shaukat Ali Mujawar आदीसह सिनियर व ज्युनियर सरकारकडील कारभारी मंडळी उपस्थित होती. नूल ग्रामपंचायतमार्फत 15 वित्त आयोगातून वस्तूंचं वितरण. नूल तालुका गडहिंग्लज ग्रामपंचायतमार्फत 15व्या वित्त आयोगातून 10,50,000 रुपये किमतीच्या विविध वस्तूंचं वितरण करण्यात आलं. माजी नगराध्यक्षा स्वाती कोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी सरपंच प्रियांदा यादव होत्या. 15व्या वित्त आयोगातून 9 अंगणवाड्यांना 45 बेंच, 2 माध्यमिक शाळांना सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन, 1,500 dustbin, सांस्कृतिक हॉलसाठी 100 खुर्च्या व 10 पंखे इत्यादी साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी पद्मजा पवार प्रेरणा पुरस्कारासाठी स्वाती कोरे यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विविध संस्थांवर निवड झालेल्या जितेंद्र शिंदे, जयश्री चव्हाण, ॲडव्होकेट अजित चव्हाण, महादेव वाली, सचिन शिंदे, सुवर्णा नाईक यांचा सत्कार केला. सरपंच यादव, प्राध्यापक कोरी, नागेश चौगुले यांनी मनोगते व्यक्त केली. विनोद नायकवडे, RR Patil, उपसरपंच भीमाप्पा तराळ, विजय चव्हाण, छाया थोरात, श्रीरंग चौगुले, परशुराम सरनाईक आदी मान्यवर उपस्थित होते. संजय थोरात यांनी सूत्रसंचालन केलं तर ग्रामविकास अधिकारी विक्रमसिंह महाजन यांनी आभार मानले. प्रियकराच्या त्रासाला कंटाळून तरुणीची आत्महत्या, आरोपी गजाआड.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
कागल तालुक्यातील केनवडे येथील घटना. प्रेमसंबंधामुळे प्रियकराकडून होणाऱ्या सततच्या मानसिक त्रासाला कंटाळून तरुणीने विष प्राशन केलं व आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना कागल तालुक्यातील केनवडे येथे घडली. आरोपी अमोल बाजीराव पाटील, वय 32 वर्ष, राहणार केनवडे, तालुका कागल यास काल कागल पोलिसांनी गजाआड केलं.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
शुक्रांती श्रीकांत कांबळे, वय 34 वर्ष, राहणार केनवडे, तालुका कागल असं मयत तरुणीचं नाव आहे. या घटनेची नोंद कागल पोलिसात झाली आहे. कागल पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार कुमारी शुक्रांती कांबळे व अमोल पाटील यांचे सन 2023 ते 2025 अखेर प्रेमसंबंध होते.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
पूर्वीच्या प्रेमसंबंधाचा धागा पकडून अमोल हा शुक्रांतीच्या घराच्या समोर फेऱ्या मारत असे. शिट्ट्या मारून तिला हातवारे करायचा, फोन करायचा, इशारे करायचा, वारंवार घराभोवती घिरट्या घालायचा, तिच्या लग्नात विघ्न आणून ती मोडायचा, तिच्या नातेवाईकांच्या मध्ये बदनामी करायचा. यामुळे तिला वारंवार मानसिक त्रास सहन करावा लागत असे.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
या त्रासाला कंटाळून तिने 5 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास शेतीमध्ये मारले जाणारे विषारी तणनाशक प्राशन केलं. तरुणी तिच्यावर रुग्णालयात औषधोपचार सुरू होते. उपचारादरम्यान तिचे 17 ऑक्टोबर 2025 रोजी 12 वाजण्याच्या सुमारास तिने जीवनयात्रा संपवली.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह.
श्रीकांत कांबळे यास कागल पोलिसांनी गजाआड केला आहे. करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनीत क्षीरसागर हे पुढील तपास करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.